जर तुम्ही आजही एक ध्येय ठरवले नाही, जर तुम्ही आजही स्वतःवर काम केले नाही, तर लक्षात ठेवा, 2026 सुद्धा 2024 आणि 25 सारखंच वाया जाईल. तेच एक्सक्यूज असतील, तेच प्लॅन अपूर्ण राहतील आणि शेवटी तुम्ही स्वतःला प्रश्न विचारत राहाल, मी वर्षभर काय केले? कारण वर्ष बदलतं म्हणून आयुष्य बदलत नाही. सवयी बदलतात तेव्हा आयुष्य बदलतं. 2026 मध्ये कमबॅक करायचं आहे, मग या सवयी बदला, आयुष्य नक्की बदलेल. पहिली सवय, डिसअपियर मोड सुरू करा. डिसअपियर मोड म्हणजे जगापासून पळून जाणं नाही. डिसअपियर मोड म्हणजे गोंगाटातून बाहेर येणं. सगळ्यात आधी तोंड बंद ठेवायला शिका, कारण तुमचं तोंड तुम्हाला सगळ्यात जास्त धोका देतं. आपण नैसर्गिकरित्या सगळं शेअर करतो, सगळे प्लॅन्स, आपली गोल्स, आणि मग ते प्लॅन कधीच रिॲलिटीमध्ये होत नाहीत. दुसरी सवय आहे सायलेंट राहण्याची सुपर पॉवर ओळखणे. आजपासूनच ठरवा, फ्रेंड्स, फॅमिली कोणालाच तुमच्या पुढच्या प्लॅनची कल्पना देणार नाही. कारण सत्य असं आहे की लोक तुमच्याबद्दल विचार करत नाहीत, पण तुम्ही विचार करता लोक काय विचार करत असतील ते. मुळात हा विचारच तुम्हाला थांबवतो. तिसरी सवय, तुमच्या डोक्यात तुमची आयडियल प्रतिमा तयार करा. आजपासूनच तुमच्या मनात एक प्रतिमा ठेवा, तुमचा आयडियल व्हर्जन काय असेल ते. रोज स्वतःला विचारा, आज मी जे काही केलं ते माझ्या आयडियल व्हर्जनला योग्य आहे का? लोकांची ओपिनियन 100% निरर्थक आहे आणि स्वतःचं डिसिप्लिन 100% सत्य आहे. चौथी सवय म्हणजे शो ऑफ न करणे. ट्रान्सफॉर्मेशनच्या मध्ये एक भयान परिस्थिती येते, ती म्हणजे शो ऑफ करण्याची. प्रोग्रेस दाखवू नका, ना बॉडी ट्रान्सफॉर्मेशन, ना बँक बॅलन्स, ना अचिव्हमेंट. कारण ज्या क्षणी तुम्ही बोललात त्या क्षणी तुमच्या यशाची 5% शक्यता कमी होते. पाचवी सवय म्हणजे आपल्या वेदनेला आपला मित्र बनवा. जेव्हा तुम्हाला त्रास होईल, जेव्हा तुमचे मन खचेल, तेव्हा कोणालाही कॉल करू नका. एकटेच लढा, कारण ही वेदनाच तुम्हाला नवीन माणूस बनवेल. वेदनेपासून पळू नका, त्याचं इंधन म्हणून वापर करा. सहावी सवय आहे डेली डिसिप्लिन सिस्टीम. तुम्हाला एक गोष्ट फिक्स करायची आहे. मी कुठल्या गोष्टीत ट्रान्सफॉर्म होणार आहे? करिअर, फिटनेस, माइंडसेट, डिसिप्लिन हे गोल स्पष्ट करा. भिंतीवर लिहा, जे की फक्त तुम्हाला दिसेल अशाच ठिकाणी. त्यानंतर स्किल जॉईन करा, डेली प्रोग्रेस चेक करा, माइंडसेट रिप्रोग्राम करा, हार्डवर्क एन्जॉय करायला शिका. एक दिवस असा येईल जेव्हा तुम्हाला कळेल, डिसअपियर करणं गरजेचं नव्हतं, डिसिप्लिन गरजेचं होतं. आणि तुम्ही शांततेत सर्व गोष्टी करून एका मजबूत ठिकाणी पोहोचाल जिथे अप्रुव्हल लागत नाही. डिसअपियर मोड हा एस्केप नाही, तो कमिटमेंट आहे. जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर कमेंट करा, "I choose discipline." Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लक्षात ठेवा, शब्द नाही, कृती ओळख देते.